ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Chhagan भुजबळांना मंत्रीपद, धनंजय मुंडे नाराज. मुंडे तातडीने अजितदादा फडणवीसांच्या भेटीला. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या मंत्रिपदावर छगन भुजबळांनी वर्णी लागली. त्यानंतर आता धनंजय मुंडे नाराज असल्याची चर्चा सुरू झाली. धनंजय मुंडे यांनी मंगळवारी 20 मे रोजी रात्री उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. त्यानंतर हे दोन्ही नेते देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेले. त्यामुळे धनंजय मुंडे यांची नाराजी दूर करण्यासाठी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस प्रयत्नशील असल्याची चर्चा सुरू झाली. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर वाल्मिक कराड आणि इतरांवर आरोप झाले. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असल्यानं मुंडे यांच्यावरही आरोप झाले. त्या प्रकरणी दबाव वाढल्यानंतर धनंजय मुंडे यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. दुसरीकडे मंत्रिमंडळात स्थान न मिळालेले छगन भुजबळ सुरुवातीपासूनच नाराज होते. त्यांनी त्यांची नाराजी अनेकदा व्यक्त करत अजित पवारांवरही टीका केली. समता परिषदेच्या जागोजागी सभा मेळावे घेत भुजबळांनी त्यावेळी आपली भूमिकाही मांडली होती. भुजबळांनी नाराजी व्यक्त करताना अजित पवारांनीही लक्ष केलं होतं. मात्र अजित पवारांची साथ सोडली नव्हती. नंतरच्या काळात राजकारणात बऱ्याच घडामोडी झाल्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोप झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यामुळे रिक्त झालेल्या मंत्रिपदावर भुजबळांची वर्णी लागली. धनंजय मुंडे नाराज. एकीकडे ओबीसी नेते छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर धनंजय मुंडे नाराज असल्याची चर्चा सुरू झाली. कारण भुजबळांना मंत्री केल्यानंतर पुढच्या काळात धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळण्याची शक्यता कमी असल्याची चर्चा सुरू झाली. त्यामुळेच धनंजय मुंडे यांनी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांची भेट घेतली. अजित पवार आणि धनंजय मुंडे यांची काही काळ चर्चा झाल्यानंतर हे दोन्ही नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी गेले. भुजबळांच्या मंत्रिपदासाठी 8 दिवसांपूर्वीची चर्चा दरम्यान भुजबळांच्या मंत्रिपदासाठी पडद्यामागे घडलेल्या घडामोडी एबीपी माझाच्या हाती लागल्या आहेत. 8 दिवसांपूर्वी प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादीची बैठक झाली. त्यानंतर छगन भुजबळ यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत बैठक झाली. या बैठकींमध्ये भुजबळांच्या मंत्रिपदाची चर्चा झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते अमित शहांसोबत बोलणं झाल्यानंतर मंत्रिपदासाठी भुजबळांचं नाव निश्चित झाल्याची माहिती समोर आली. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.